आपल्याला निरोप यायला लागले रात्रभर. इतके शांततेत आले, शांततेत वापस गेले. आपण पहिल्यांदा म्हणायचं शांततेत जायचं आणि शांततेत आरक्षण घेऊन यायचं. ते शब्द खरा होईल का खोटा होईल, खूप जणाला त्याच्यात शंका होती, काय उद्रेक होतोय, काय होतोय, काय करतात का. पण मराठ्यांच्या पोरांनी एकदा शब्द दिला की ते बदलत नाही. सगळे शांततेत मुंबई आझाद मैदानापर्यंत गेले आणि शांततेत सगळे वापस पण आले. त्यामुळं सगळ्या समाजाचं प्रथम शांततेत आले, शांततेत गेले, त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक आणि त्यांचं टाळ्या वाजवून आपण कौतुक करू. गेले, जिंकून पण आले. कोणाला काय म्हणायचं सोशल मीडियाला, कोणाला पत्रकार परिषदेत काय म्हणायचं, यापेक्षा या शब्दाचा किती मोठा कायदा बनला, याला किती विरोध झाला हे समजणं सुद्धा गरजेचं. आपल्या तज्ज्ञ मित्राशी सुद्धा आपण प्रत्येकजण चर्चा करत जा की कायदा बनवला आणि सरकारने सुद्धा 15 दिवस वेळ घातलेला आहे. मोठमोठे तज्ज्ञ त्यांनी सुद्धा याच्यात उतरले होते, कारण त्यांच्याच लोकांनी आपल्याला हे सांगितलं की मोठमोठाले तज्ज्ञ त्यांनी या कायदा बनवण्याच्या बाबतीत कायद्याच्या चौकटीत कोणता शब्द टिकल कोणता नाही टिकणार यासाठी विचार मंथन त्यांनी 15 दिवस केलं होतं. ज्या अर्थी कायद्याला जितका विरोध होईल किंवा कुठल्याही विषयाला असू द्या, जितका विरोध होईल तितका तो विषय मोठा असतो असं आपण समजायचं. विरोध जर नाही झाला तर असं समजायचं काय लक्ष द्यायचं त्याच्याकडं. गावात, आपल्या गावात सुद्धा जरा एखादा साधा विषय असला तर आपण म्हणतो जाऊ द्या काय एवढं नाही, पण मोठा विषय असेल तर सगळं गाव सक्रिय होतं की ह्या विषयापासून किती फायदा होणार किती तोटा होईल. तसं या कायद्यामुळे किती फायदा होणार आहे, त्यामुळे समोरच्याला वाटतं की जितका विरोध करतो तितकं चांगलं. म्हणजे विरोध करून जर ते काय झालं तर आपला फायदा नाही होणार. त्याच्यासाठी विरोध करणाऱ्यालाही आपण शांततेतच उत्तर द्या, पण आपणही त्याला सपोर्ट करा सगळेजण त्या कायद्याला. नसता एक बाजू बोलून ही कायदा करू नका किंवा असं, कारण त्याचा आता कायद्यात रूपांतर होणार आहे 8-10 दिवस अधिवेशनात. कारण आधी सूचना काढायला लागते, आदेश काढायला लागतो, तरच त्याचा कायदा होतो. कोणत्याही कायद्याचा नियमच ते. त्यामुळं आता ते त्या दिवसात ते जितक्या हरकती घेतील तितक्याच आपण पॉझिटिव्ह हरकती आपण पण घ्या. भले ज्यांना त्याच्यावर कायद्याच्या पद्धतीनं हरकत घेता येते, आमच्यासाठी हा कायदा पाहिजेच म्हणून, ज्याला ते घेता येत नाही ते सोशल मीडियावरती त्याच्यावरती ताकद ठेवा की हा कायदा आमच्यासाठी आवश्यक आहे, आम्हाला तो पाहिजे. म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून का होईना रोज दबाव सरकारवर राहतोय की याला आमच्या कायद्याला ज्याच्यात आमचं भविष्य आहे ते थांबला नाही पाहिजे. म्हणजे आपल्याला नुसतं झालं.
नोंदी मिळाल्या, 39 लाख प्रमाणपत्र वाटप झाले, राहिलेली 2-4 दिवसात करतीनच किंवा त्याची प्रक्रिया होत राहणार आहे. त्याच्या परिवारालाही मिळायला लागलेत. इथंच आता एक की आले होते, त्यांना काय 500 का काहीतरी प्रमाणपत्र सापडले होते, त्याच्यावर 2000 लोकांना मिळाले, मला काही दिसेना ते. तसं परिवारालाही मिळायला लागले आता प्रमाणपत्र. आणि सगळ्यात मोठा विषय आपला राहिला होता की ज्यांच्या नोंदी नाही त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या पुढे होता. तर मग सगळे सोयरे जर शब्द घेतला तर ज्याची नोंद मिळाली त्यांनी एक शपथपत्र करून द्यायचं की माझा सोयरा आहे आणि त्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचं, असं सरकारचं आपलं ठरलेलं. पत्र दिल्याच्या नंतर त्याची गृह चौकशी करायची, त्याचा सोयरा आहे का नाही. जर तो सोयरा नाही निघाला तर त्याचं रद्द केलं तरी चालतंय, कारण खोटं काहीच करायचं नाही आपल्या सुद्धा. कोणी म्हणून माझा सोयरा आहे आणि कोणी पण घेईन दुसऱ्या राज्यातला सुद्धा, म्हणून आपणही खरंच वागायचं आणि खरं असल्यावर घेतल्याशिवाय सोडायचं नाही. मग ते किती विरोध करू कोणी आणि किती आरोप करू, खरं असलं की घेतल्याशिवाय सोडायचं नाही. त्यामुळे सोयऱ्याचा कायदा पारित करणं, त्याच्या अधिसूचना निघणं, त्याचा अध्यादेश निघणं आपल्यासाठी खूप गरजेचं होतं. आणि तो सगळ्याच्या समक्ष त्याचं राजपत्र निघालं. राजपत्र निघणं हे किंचित महत्त्वाचे, यालाच तातडीचे यालाच केलं जातं. म्हणजे तुम्ही दुसऱ्याला विचारू शकता, राजपत्र हे काही कायद्यात बदल करायचा असला, काही तातडीची अंमलबजावणी करायची असली तर तो राज्यपालाच्या याने ताबडतोब करावं लागतं. त्या राज्यपालाच्या अधिकारानं ते करावं लागतं, त्याला मुख्यमंत्र्याची शिफारस द्यावं लागते, तर राजपत्रित तो आदेश निघतो. हा राजपत्रित आदेश आहे आपला, त्यामुळे याचं कायद्यात रूपांतर होणार आहे आता. तोपर्यंत आपल्याला सावध राहायचं, कारण ही अधिसूचना काढणं सुद्धा सरकारवर बेतलेलं असतं. आता त्याची प्रक्रिया सगळी झाली, आता थोडी राहिलेली म्हणजे झालीच, ते सुरूच झालं आता. फक्त आपलं म्हणणं असं आता सगळं झाल्याच्या नंतर आंदोलनाचा पुढं काय, आपला आजच्या बैठकीत आपला असा निर्णय तुम्हाला विचारू, जो कालचा अध्यादेश त्याने काढला सगळ्या सोयऱ्यांचा, त्याच्याबद्दल त्याची अंमलबजावणी होऊन ज्याची नोंद मिळाली त्याच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या सोयऱ्याला एक तरी त्या कायद्याच्या अंतर्गत एक तरी पत्र मिळावं तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवावं असं मला वाटतं.
पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या लक्षात नसला तर कायदा पारित झालाय, त्यात काही दुमत नाही, पण हे आंदोलन आपण म्हणजे आपली समाजाची आपली फसवणूक होऊ नये किंवा सरकारने आपली पुन्हा फसवणूक करू नये. सरकार महत्वाचा नाही, आपल्याला आपला समाज महत्वाचा आहे. कायदा पारित केलाय पण त्यापासून मिळालं काय? नुसताच तो कागद राहू नये. सगळे सोयऱ्यांचा कायदा झाला पण फायदाच नाही झाला, त्याचा उपयोग काय? जसं की 1 जून 2004 रोजी मराठा आणि कुणबी एक हे असा कायदा पारित झालेला, आता त्याला 18 वर्ष झाले, त्याचा काहीही उपयोग झालेला नाही, काहीच. कायदा बनला तरी उपयोग नाही, मग तो केला कशा? हे आंदोलन कायदा केला, समाधानी सरकारचा आपण कौतुक सुद्धा मराठा समाजाने केलं, ते तेवढं झालं, आता त्याच्यासाठी कौतुक केलं, पण त्या कायद्याचा उपयोग अंमलबजावणी होणार आहे का समाजासाठी? तर त्याची होणार आहे, पण तोपर्यंत आपण बेसावध करायचंय. विजय उदाहरणार्थ इथून आणखीन 10 फुटावर आहे, इथूनच का झालं म्हणायचं आपण 10 फुटावर जाऊन बघू ना, इतक्या लांबून कशामुळे म्हणायचं आपण? 10 फूट म्हणजे काय, तुम्हाला एक 4-5 पावलं पुढे सरकायला लागेल, हरकत काय तुम्हाला पुढे जाऊन बघायचं. म्हणून या बैठकीचा निर्णय असा आहे की जो कायदा बनवलाय त्या कायद्यापासून ज्याची नोंद मिळाली, पुन्हा एकदा सांगायला, ज्याची नोंद मिळाली पण ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे, ज्याची मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे. तर मग ज्याची मिळाली त्याच्या सोयऱ्याला यापासून फायदा झाला का, एक प्रमाणपत्र मिळावं आणि मग आंदोलनाच्या याबाबतची पुढं काय करायचा निर्णय घ्यावा असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतंय? सगळ्यांचं काय मत आहे? एक मताने सांगा मला, कारण हे आंदोलन काय आजही आपण तात्पुरतं स्थगित करू शकतो, पण त्यापेक्षा ज्या आंदोलनानं कायदाच बनवलाय त्याची अंमलबजावणी होत ते आंदोलन सुरू व्हायला अडचण काय? म्हणजे तुम्ही 5 महिने हेच बघण्यासाठी सुरू ठेवले, मग शेवट पण बाहेर आपणच करायचा ना.
एक प्रमाणपत्र आपण सगळे कुठं म्हणतो, त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याची अंमलबजावणी झाली आणि नोंद मिळालेल्या माणसानं शपथपत्र करून दिलं की हा माझा सोयरा, याची नोंद मिळालेली नाही. या नोंदीवाल्याच्या माध्यमातून त्याला नोंद नसून एक प्रमाणपत्र मिळालं. आपण समजायचं या कायद्याची आज अंमलबजावणी झाली ना, आता याचा महाराष्ट्रातल्या सगळ्या राज्यातल्या सोयऱ्याला उपयोग होणार आहे. आधीच का म्हणायचं, कायदा झाला, ही काळ्या दगडाची रेख आहे, त्याला कोणीच काही करू शकत नाही. आता ते झाला झाला, पण त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे, तरच आपल्या लोकांचं कल्याण झालं असं आपण म्हणलं पाहिजे. मला जर निष्ठून जायचं असेल, मी मला साधा झाला ना कायदा होईल ना 15-20 दिवसांनी, 2-4 महिन्यांनी. सत्य सांगतोय तुम्हाला मी, झाला झाला कायदा आहे तो, तो झाला आता. पण मला वाटतं लगेच त्यातून फायदाच झाला पाहिजे, लगेचच फायदा झाला पाहिजे त्यात. म्हणजे पुन्हा पुन्हा ताण नको, पुन्हा पुन्हा एकाच विषयावर आंदोलन उभा करणे, एकाच विषयावर भांडत बसणे हे नको. एकदाचा एका कामाचा एकदाच तुकडा पडायचा. कायदा बनवलाय सरकारनं, अंमलबजावणी करायला काही हरकत आहे का? आणि मग नुसता कायदा बनवण्यासाठी आंदोलन आहेत का आपले? त्याची अंमलबजावणी पण व्हायला पाहिजे. ज्यांच्या नोंदी नाहीत महाराष्ट्रातल्या मराठ्यांना, त्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. ही आपली करेक्ट लाईन आहे. या लाईनबद्दल त्यांना टेन्शन आलं असेल, पण मी मराठ्यांना अर्ध्या रस्त्यावर नाही ना सोडू शकत. नुसताच मराठ्याच्या हातात कायद्याचा कागद देतो आणि फायदा काहीच नाही. मी मराठ्यांना अर्ध्यात नाही सोडू शकत. पुरेपूर फायदा मराठ्यांना या कायद्याचा उचलता आला पाहिजे. कायदा बनवला, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आपलं एवढंच मध्ये उद्या सकाळी बी त्यांनी नोंद मिळाली, त्याच्या आधारावर नोंद न मिळालेल्या सोयऱ्याला एक प्रमाणपत्र द्यावं, आंदोलनाचा निर्णय तिथून पुढे घेऊ. मला वाटतं कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत, म्हणजे एक पत्र मिळेपर्यंत या कायद्याच्या मार्फत काल जो सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचना अध्यादेश तयार झालाय, या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र राज्यात कोणाला मिळावं, मग आंदोलनाचा विचार करू. काय म्हणणं आहे तुमच्या याच्यावर? मग आंदोलन सुरू ठेवू आपण, कारण असं तर काय ताण आहे आपल्याला. मंडप आपलाच, मंदिर आपलंच, भोगे आपलेच, गाद्या ताटा आपले, सगळं आपलंच आहे. आपल्याला फारलं बी नाही कशाला. ते बाबा ताण असेल थोडा, आता परत कीर्तन वाढायला लागते काय, बाकीचं तर काही अडचण नाही ना. या कायद्यापासून एक तरी प्रमाणपत्र मिळेपर्यंत हे आंदोलन कायम सुरू ठेवू आपण.
कारण हे याच्यातलं खूप महत्त्वाचं पाऊल आहे. नुसतंच धावा धाव आणि पळापळ करून उपयोग नव्हती. आता मी म्हणलो होतो रायगडावर गुलाल घेऊन जाईल, उद्याच्याला मी रायगडला दर्शनाला जातो, कारण विजयी कार्यक्रम पहिलं प्रमाणपत्र मिळाल्यावर घेऊ, त्या कायद्याच्या आधारानं पहिलं प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर विजयी कार्यक्रम घेऊ. समाजाचा वापर मी कुठं नाही करत. मिळाला कायदा आणि पळेल मग समाजाला ही सभा आणि टोक्यो भास आहे. जो कार्यक्रम घ्यायचा त्यातून फायदा झाला पाहिजे. मुंबईला गेलं कायदा बनवून आलो, फायदा झाला. कार्यक्रम महाराष्ट्रभर घेतले, 54 लाख नोंदी मिळाल्या, खूप जणांना प्रमाणपत्र मिळाले, फायदा झाला. प्रत्येक याच्यातून फायदा झाला पाहिजे. नुसतेच मोर्चे काढून स्वतःची ओळख निर्माण करण्यात मला आनंद नाही. प्रत्येकाचा काढल्याशिवाय, ताकद दाखवल्याशिवाय फायदा तर होणार नाही. पण मग लोकांनी जर मोठमोठे कार्यक्रम काढले तर त्यातून फायदा झाला पाहिजे, तरच समाज फुटत नाही. समाजाचे तिन्ही वेळेस फायदे झाले. कार्यक्रम गेला की एवढं मोठे पोरं संख्येने गेल्यामुळं कायदा बनलाय. मग आता एक प्रमाणपत्र मिळाल्यावर आता विजय सभा घ्यायची आणि अंमलबजावणीच पुढे राहायची, मग काय करायची विजय सभा घेताय? कायदा बनवला त्याबद्दलचा गुलाल ठीक आहे, खरा गुलाल एक प्रमाणपत्र त्या कायद्याच्या माध्यमातून मिळाल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातून एक माणूस कुठं जायचं विजय सभेला ते आपण वेळेवर ठरवू. घरातून महाराष्ट्रातला एक माणूस, मग खरा आनंदाचा गुलाल, मग खरा आनंदाचा गुलाल. नाही तुमच्या पुढे ट्रक भरून आले तिथून पुढं गुलालाची. पण त्या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र मिळाले. आत्ताचा गुलाल कायदा बनला म्हणून त्या कायद्याची अंमलबजावणी झाली आणि ज्यांच्या नोंदी नाहीत मराठ्यांच्या त्यांना प्रमाणपत्र मिळायला लागले, मग खरी विजय सभा. उगाच लोक पळत आहेत म्हणून उचल फायदा घे सभा कवावी आणि इकडं कशातच काही नाही, नुसतंच लोक येतात म्हणून मग घेत राहा सभा, त्यात मी नाही बोलत. मला जितकं जातीला द्यायचंय तितकं प्रामाणिकपणानं खरं द्यायचं. आता जात फसली, आता जातीला फसून द्यायचं नाही. ज्या ज्यावेळेस जात पुढे आली त्या त्यावेळेस त्या पद्धतीचा फायदा झाला, त्या पद्धतीचा. काल मुंबईला आली, कायदा झाला. आता पुन्हा आंदोलन सुरू आहे आपलं, त्या कायद्याची अंमलबजावणी म्हणून एक पत्र मिळावं म्हणून मग विजयी कार्यक्रम आपण त्यावेळेस घेऊ. सध्या आता आरक्षण मिळाल्याच्या नंतर रायगडला जाईल असं म्हणलं होतं, त्यामुळं मी रायगडवर उद्याच्याला किती तारीख उद्या 29 जानेवारी 29 जानेवारीला रायगडकडे निघणार, 30 जानेवारीला दर्शन घेणार आहे सकाळी. छत्रपती शिवरायांच्या समाधीचं, पवित्र समाधीचं दर्शन उद्याच्याला निघणार, कारण उद्या दिवस जायलाच लागणार आहे, लांबचं अंतर आहे ना.
बरोबर.
हा, उद्याच्याला लांबचं अंतर आहे. 30ला सकाळी दर्शन घेणार, पुन्हा वापस येणार तिथून, मग 31ला घरी जाऊ.
लिहा ना ते कवा तरी लिहा, घरची तारीख लिहून टाका ना.
31
मग लोकांना माहीत होऊ दे ना आता जाणार आहेत घरी म्हणून.
31 31.
तुमच्या तुमच्या स्वतःच्या तोंडातून सांगा साहेब.
विजय कार्यक्रमाची तारीख आपण एक प्रमाणपत्र मिळाल्यावर जाहीर करू.
मग 31ला ठरलं ना.
आताच कशाला,
आंदोलन चालू झालं.
आज माजलगावचा तालुका आहे, आज मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात. तर आपण मराठवाड्याचं एक गॅजेट 1884चं.